नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळचे 11 वाजलेत आणि मी चालली इकडं खाली मका उगवली का बघायला. मका आपली चांगली उगवली, पाण्याला आली डबल, आबाळ आले काळभंगार असं. आणि चला जाऊया तिकडं खाली. बरेच दिवस झालं रानात गेलो नाही खालच्या, जिथं टमाटी लावली होती तिकडं. काय केलं आहे काय नाही बघूया. सकाळ धरणं हे तिथं राबते ते. राधा पण गेलती सकाळ सकाळ, परत गेले शाळेला. आज मका चांगली उगवली आपली. एका साऱ्यात 4 काकऱ्या येत्या, पण तण पण भरपूर उगवले. चला खाली जाऊ, काय करते हे नाही बघू. अजून पण खालीच येते, जेवण करून गेलेलं. बघूया खाली काय करते ते. आपल्याला पण भुईमुगाचं वेल गोळा करायचे ते का ऊस तोडा जायचं आहे काय माहीत नाही, पण विचारू काय करायचं आहे आधी त्यांना. वातावरण शांत झालंय सगळं, वारं सुटलंय छान. तर इथं ऊसाला सरी काढली, सरी करायची, सरीने ऊस लावायचा आहे. सरी चांगली काढली, ड्रीप हातरून घेतले ते वाटतं. आज भरपूर काम केले त्यांनी. चला बघूया. बोराटीला नव्हते फुटले चांगली. तर ह्यांचं चालू आहे ड्रीप हातरायला, पाईप जोडायला. काय करताय? हा, पाईप जोडताय कशाला? ड्रीप होय, ऊस लावायचं काय? आम्हाला वाटलं ऊस तोडायचं जायचं काय की म्हणून विचार.
जायचंय पण माणसं
नाही ते उद्या का एकट्याला येतं का ट्रेन जोडायला? तर फुटलेली पाईपलाईन होती आणि इथं दुसरा पाईप आपण जॉईंट केला आहे. थोडंसं जाळावर धरलं पगळवून, परत इथं मध्ये दुसराच पाईप टाकलाय. शेतकऱ्याचं कसं पण माणूस जुगाड करतं काही पण करून. हे आता असं सगळीकडे जोडत जायचं. पाईप सगळं जोडून झाला आहे कडेपर्यंत. आणि इथं थोडी ड्रीप हातरायची राहिली, तेवढी ड्रीप हातरून घेऊ आणि मग वर जाऊया. वर पण राहिले ना वाटतं जोडायचं. होय, एवढी ड्रीप हातरून वर जायचं का जोड लागायला? वरची बाजू राहिली का? तर वरची बाजू राहिली ड्रीप पाईपलाईन जोडायची. आधी एवढी ड्रीप हातरून घेऊ.
पाईप जोडून त्याला ड्रिप हातरून घेतले ते. आता फक्त दोन ड्रिपर राहिले हातरायच्या, तेवढे हातरून घेते आता. तिकडं ड्रिपा सरळ करून ओढून त्याच्यावर दगड ठेवते ते त्या कोपऱ्यात. ही वडा, ही वडा. जोडलाय वडा नुसतं. हा दिलाय. दिला पाय. आता इकडल्या दोन राहिले ते, तेवढे दोन हातरून जोडून घेऊ. इकडं खालची साईड सगळी झाली, म्हणजे खालचा वाल सगळा क्लिअर करून घेतला जोडून ती. आता वरच्या आंब्याकडल्या साईडला राहिले जोडायचं, तेवढं जोडून घेतो आता. आणि इकडे बघा बोरं लागली ती छोटी छोटी. आता 1:30 वाजत आलेले आहे आणि इकडं आमचं वरची साईड पण झाली, शेवटचं राहिलंय बसवायचं, त्याला बसून घ्यायला लागलो आता. झालं झालं का आता? ठेव आता.
घ्या सामान इकडे, चला.
चला तर झालंय सगळं बसून. आता आपल्याला भुईमुगाचं वेल गोळा करायचे आता लगेच. तर इकडे बघा पावसामुळं कडीपत्त्याची रोपं किती तयार झाली ती. हा सगळी कडीपत्ताच उगवलाय. हा. इथं इथं इथं. चला आता आलं भुईमुगाच्या रानात, वेल गोळा करून घ्यायचं, गोळा करून घेऊ दे. गावला का एखादा तर? कचा येतं अहो हाताचा कसला पिकला कच्चा कच्चा अहो इथं एक पडलाय कच्चा. कच्चा चांगला लागतंय, लय पण पिकला नाही पाहिजे आणि लय पण कच्चा नाही पाहिजे. दबतंय निवळ कच्चा आंबट लागन की. बघा बरं खाऊन बघा. पिवळा असला तर नाही लागायचं आंबट, नाही लागायचं आंबट. तोंडाला पाणी सुटायला लागलं.
वेल गोळा करायला आलाय आता आम्ही. ह्यांचं चालू आहे काम. तसली मोठी मोठी बेटड आलेली ती काढते ते. ह्या कोपऱ्याला भरपूर आहे ती तसली बेटड काढून घ्यायची ती. चला आता वेल गोळा करून रोटून घ्यायचे, रान सगळं स्वच्छ करून घ्यायचे, रानाची मेहनत. चला वेल गोळा करू. तिथं जागेवर टाका काढून. हां चला आम्ही वेल गोळा करून घेतो, ती बेटाडं काढते ती. येल गोळा करून इथं ढिगारा घातलाय. सगळं येल गोळा करून इथं आणायचे ते. चला आणूया. सर्व रानात येईल वेल वेचून झाले, आता गोळा केले सगळे आणि थोडंसं गिनी गोल काढले. आणि आता हा शेवटचा आपला ढिगारा वेलाचा नेऊन टाकायचा. आणि 6 वाजत आले ते, आता वाजलेच 6. गुरांचं बघायचं आता आपल्याला. चला इथं वेलाचा ढिगारा घातलाय. आणि राधाने माझ्यासाठी पाणी आणलं होतं प्यायला. आता काय म्हणते राधा?
एवढं कधी आणलं एवढं?
हा
एवढं एकच थोडाच ढिगार होता ना, एवढं कसं झालं?
लय आणलं गाव.
इथं काहीच नव्हतं खाली.
हां नव्हतं. तुम्ही शाळेत गेलो तेव्हा आणला आम्ही.
एवढं कोणी कोणी?
सगळ्यांनी आम्ही, म्या काकीनं.
अच्छा. आणि गुरांना कसं टाकायचं?
तुझं टाकायचं उचलून नेऊन आता.
आणि वजन नाही लागत.
हां आणि तू शाळेत आल्यावर कपडे काढले नाही ती का?
वजन
हा का ग?
नाही. झालं काय माहिती कपडे मग तू म्हणले राहू दे ह्याच्यावर.
धुले ती की. राहू दे म्हणले वे.
पेट बसतंय ग.
असं आहे काय?
रुततंय म्हणलं.
बर वापरून टाकते काय मग?
हा.
बर
Bye bye.
Bye bye.
Bye.
6 वाजले ते, टाकली शर्टाला आता वैरण.
मम्मी कोण आहे? कुठला आहे? ही कुठला आहे?
तर 6 वाजले ते. आता आपल्याला इकडं इथं माळव्याच्या सऱ्या खुरपून घ्यायचे ते. चला खुरपून घेऊ आता.
डबल वन खुरपायला सुरुवात केली.
अंधार दिसत तर खुरपायचं,
आणि
राहिलेलं उद्या सकाळी खुरपू.
8 9 कसं धन्यवाद ना बाई. आता एवढं काही पाणी असतील ते.
आणि इकडे.
काय व्हिडिओ करायला
हे राहते ढेरे दिसून देऊ नको ग.
चला आणि इकडे राधा बापू.
आणि थोडं राहिले.
आता काय करते?
गवत काढते.
गवत काढते तू?
हम्म.
बर बर, गवत काढ लागते, आईला मदत करू लागते.
बघ. हा.
बर बस तिथं.
येऊ का?
तू काय कर राधा माहितीये का, तू इथं बस खाली, ही गवत ह्या तिकडे टाकून येत जा.
शरणला
हा हा
हा टाकते.
सरडन नको टाकू बाय,
काय करू?
तिकडे टाक. हा दगडावर.
असं एक एक
हा
राहू दे जागेला असलं.
इथं हा बदडावर नाही ठेवायचं गवत, काढून टाकायचं गवत.
का
हे असं बदडावर नाही ठेवायचं ग, मी देते तुला, तिकडे टाकायचं लगेच.
हे घेऊ का?
ते ते ठेवू राहू दे, तुला काय करायचंय? हे काढायचं.
मम्मा मम्मी मोठं कसं होत ग?
आव
मोठं मोठं कसं होतं?
मोठं काय
हा मोठं उक्त कसलं ते?
गवत वय होत की.
हा फक्त मोठा लागला.
टमाटा हा होय की अगं, टमाटा आहे, खाली बस.
दोन लागले थोक इथे हो किती इथे हो हो किती खाय इथे खाय इथे खाय हो हो
हा इथं आहे ते. होय अगं लय छान आले त्या. हा हा लय छान आले त्या.
हा पुढे
हा तर बघा इथं माळ्यामध्ये टमाट्याची रोपं पण किती छान आली ती.
हो काय आणि किती खूप लय छान आली खूप.
आई अहो किती वेळ आलाय.
आई
इकडे जायची ना, छान आले ते. सरीला पालक लावलाय आणि पालक पण उगवलाय कुठं कुठं थोडा थोडा. बघा इथं उगवलाय, परत इथं उगवलाय.
पुढं हाय नाही बाबा मी आता पहिलीच आहे.
ठीक आहे, एक हे पालक आहे. हे अर्धी सरी खुरपण झाली माझी, गवत गोळा करून पाटीत घेतले. आता चला घरी जायचं, गुरं पान दावायची राहिली ती, दिवस मावळून गेलाय सगळा. चला गुरं पान दाव. तू काय करतोय रे, खुरपतोय काय? मग मग तसं काय करतोय, असं करतोय एक एक गवत. चल.
नाही मला त्रिकोणचं घ्यायचं, माती घ्यायची चिकूनची.